हाय हॅलो, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळं आवरलेलं आहे, फक्त भांडे घासायचे राहिलेत, कपडे पण धुवून झाले, आंघोळ झाली, पिल्लूची पण आंघोळ झाली, तिला झोपवलंय. आणि मिस्टर आज गेलेले आहेत लातूरला, तर ते ट्रिप घेऊन गेलेले आहेत लातूरला. आज काय माहीत आलं तर येतील, त्यांचं काय नक्की नाही आहे आजचं. तर आता मला घासायचे भांडे आणि आणखीन चहा वगैरे काहीच नाही केलेलं मी, सगळं करायचं राहिलेले. पाणी आलं होतं आणि मेन म्हणजे सकाळी मिस्टर पाच वाजता उठलेत. पाच वाजता उठून त्यांनी बाथरूमला गेले होते वाटतं आणि नळ तसाच चालू ठेवलाय. सकाळी पाणी नव्हतं तर सहा साडेसहा वाजता पाणी सोडते, तर तेव्हा पाणी चालू झालं होतं आणि मिस्टर गेले होते पाच वाजता, म्हणजे उठले होते चार साडेचारला पण गेले होते पाच वाजता. तर त्यांच्याकडून बाथरूममधला नळ तसा चालू राहिला. तर सकाळी सहा साडेसहा वाजता पाणी सोडलं वाटतं आणि बाथरूममध्ये नुसता फुल प्रेशरमध्ये नळ जो आहे तो चालूच राहिला होता. आणि <laughs> आमच्या समोरचे म्हणजे शेजार शेजारचे दरवाजा वाजवतेत वाजवतेत आणि मी पलीकडे झोपले होते ना, आणि दरवाजे सगळे लावलेले होते, बेडरूमचा पण दरवाजा लावला होता आणि कूलर चालू होतं मेन म्हणजे, त्याच्यामुळे आवाज काहीच आला नाही. <laughs> दरवाजा वाजवायलेत वाजवायलेत मी काही उघडणंच झाले, कारण नळ जो आहे ना तो पूर्ण फुल प्रेशरमध्ये पाणी वाहिलं होतं, नळ तसंच चालू राहिला होता. त्याच्यामुळं सगळेजण <laughs> म्हणजे आमच्या शेजारचे त्यांच्या खालचे सगळेजण ओरडायले होते, कारण समोर म्हणजे ज्या पलीकडची साईड आहे ना तिकडनं असा उतार आहे, आमच्या बाजूला उतार आहे, त्याच्यामुळे तिकडच्या साईडला पाणी कमी येते आणि आमच्या साईडला पाणी जास्त येते. त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम झाला की पाणी फुल चालू होतं. समोरचे मला काय ते समोरच्यांनी दरवाजा वाजवतेत वाजवतेत, मी काय दरवाजा उघडलाच नाही, कारण मी फुल गाढ झोपेत होते, मला काहीच पत्ता नाही, दरवाजा वाजवलेला आवाज जरा सुद्धा आला नाही मला. आणि नंतर त्यांनी मग फोन केला, तेव्हा मी उचललाय झोपेतच. हॅलो म्हणते, म्हणजे नाव वाचलं होतं मी, समोरच्यांचा आलाय फोन आलाय हे कळलं होतं मला. मग फोन उचलला झोपेतच, ते म्हणतात की अगं नळ किती वेळ झालं चालू आहे, बंद करतो नळ. तेव्हा उठून मी <laughs> बंद केलाय नळ. असं झालंय सगळा प्रॉब्लेम. असा झाला होता सकाळ सकाळ ही कुटाणा. मिस्टर गेले मस्तपैकी निघून, नळ तसा चालू ठेवून. तर चला आता घासते पटकन भांडी आणि मग नंतर करते चहा. आणि काल आणखी एक गोष्ट सांगायची राहिली, काल आमच्या पिल्लूला मी किचनवर उभा केलं होता, किचनवर उभा केला होता आणि तिनं घेतली पकड, जवळच होती तिथंच, घेतली पटकन आणि मी बघूस तर तर तिनं दिली खाली टाकून, फार किचनच्या खिडकीतून खाली टाकून दिली. तर आता मी सकाळी जाऊन ती दूध पण आणलं आणि पकड पण आणली. हे बघा, हे दूध पण आणलंय आणि पकड पण आणली. असे सगळे कुटाणे चालू आहेत माझ्या तर माझ्या. तर आता ना मी घेतलेलं आहे दळण करायला, हे बाहेरून विकत आणलेले गहू आहेत आणि हे आहेत राशनचे गहू. हे बघा दाखवते मी तुम्हाला.
तर हे राशनचे गहू आहेत आणि हे दुकानातले गहू म्हणजे शेतगहू आहेत. तर हे दोन्ही मिक्स करून मी दळून आणणार आहे. तर त्याच्यामध्ये दळण करायचे पीठ नाही आहे, आजच्या पुरतंच पीठ आहे आणि मिस्टर आल्याशिवाय तर काय मला गिरणीत ठेवता येणार नाही आहे दळण, कारण ते आल्यासच ठेवतील पण आणि घेऊन पण येतील. मी काय जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही म्हणजे वजं घेऊन जायचं, पिल्लूला पण घेऊन जायचं, त्याच्यामुळं मिस्टर आल्याच्या नंतर त्यांचे त्यांनी ठेवतात आणि घेऊन येतात. मी फक्त दळण करून ठेवणार आहे. भांडे घासायचे राहिलेले आहेत कारण पाणी आणखीन आलंच नाही आहे. बाथरूममध्ये आलं इकडच्या, पण इथं किचनमध्ये आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे म्हणलं तोपर्यंत हे करून घ्यावं, दळण करून घ्यावं. पिल्लू आणखीन उठलं नाही. चलो. आणि हे जे गहू आहेत ना ते अजिबात सुद्धा घाण नाही आहेत, कारण माझ्या ज्या सासूबाई आहेत ना त्या गावाकडूनच पूर्ण क्लीन करून देतात, दळण वगैरे सगळं करून देतात. तरी पण मी एकदा चेक करते एखादा कोणता खडा असला तर. बाकी मला हे दळण नाही केलं असंच नेलं ना गेलं तरी पण चालतंय. एखादा खडा त्यांना आता एवढं जास्त दिसत नाही ना, त्याच्यामुळं एखाद्या वेळेस बघावं लागतंय, त्याच्यामुळे मी बघते नसता. बाकीचं म्हणजे घरातलं ज्वारी असू द्या, डाळ असू द्या किंवा गहू असू द्या, तांदूळ असू द्या, सगळं सगळे त्या गावाकडूनच मला नीट करून देतात इकडे. कारण इकडं <laughs> इकडं असं काय नाही, कारण ती गावाकडे कसं भरपूर जास्त जागा असते ना, त्याच्यामुळं जागा जागा म्हणजे वाळवायला भरपूर जागा असते, अंगण आहे आणि घराच्या पाठीमागं पण भरपूर अशी जागा आहे, त्याच्यामुळं पाठीमागं किती पण आपण जेवढं आपल्याला वाळवायचं तेवढं आपण वाळवू शकतो. त्याच्यामुळं त्याच तिकडं वाळवून उधळून चाळून सगळं मला करून देतात. मी फक्त इकडं उचलते आणि गिरणीत नेते आणि ठेवून येते आणि घेऊन येते, एवढंच फक्त काम मी करते. आणि तुम्हाला तर तसंही माहितीच आहे की आमचं सगळं सगळं सामान जे आहे ते गावाकडूनच असते. ह्यावेळेस तर खूप जास्त सामान गावाकडून गावाकडूनच आणले आम्ही. इथं आमचं काय नाही, फक्त किराणा सामान एवढंच असते. बाकी सगळ्या डाळी डाळी दुळी चटणी चटण्या सगळं आमचं गावाकडूनच असते, पॅकेटचं काहीच नाही. मसूर मसूर डाळ आणि मूग डाळ आम्ही तेवढीच फक्त कधीतरी घेतो डाळ बरं डाळीच्यामध्ये, नाहीतर मग तूर डाळ आणि हरभऱ्याची डाळ ती तर कंटिन्यू गावाकडनंच असते. चलो पटपट करते मी दळण. आता मी खाली गेले होते, काल जे दळण केलं होतं ते ठेवून आले गिरणीमध्ये, कारण नंतर आणखीन जमलं नसतं जायला, त्याच्यामुळे म्हणलं आता जावं. पिल्लू पण झोपली होती, मिस्टर पण होते घरी, त्याच्यामुळे ठेवून आले मी. आणि येताना चिकन पण घेऊन आले, भाजीला घेऊन आले. तर आता सगळी चालू आहे तयारी. आमचा मोडं तर लगेचच उठलाय आज झोपेतून, मिस्टर करायला लागले तिचा मेकअप.
माऊल्या थांब ना, माऊल्या माऊल्या तू थांब.
मौल्या मौल्या तू थांब, मौल्या थांब तू. इथं ना चिकन मॅरिनेट करून ठेवलंय, ह्याचं फ्राय करायचंय तवा फ्राय. आणि इथं कुकरमध्ये करायचे भाजी, तर त्याच्यासाठी इथं शिजायला टाकले. इथं रात्रीचं वरण आहे. आणि काल रात्री एवढा सगळ्यांनी स्वयंपाक केलाय आणि जेवण आम्ही कुणीच केलं नाही, म्हणजे उगं थोडंसं जेवण केलं होतं. मिस्टर रात्री दीड वाजता आले, मग तेवढं उशिरा, मग त्यांनी बाहेरच केलं होतं जेवण. मग रात्रीचा सगळा स्वयंपाक तसाच होता, तर सकाळी उठल्यास त्याचाच नाश्ता केला आणि आता चालू आहे मग स्वयंपाक.